हॅलो एव्हरीवन, आपल्या हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज एक मी नवीनच रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मुगाची डाळ. मुगाची डाळ ही कशी बनवायची ही या व्हिडिओमधून मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ जो आहे तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर एकदम चटपटीत आणि झणझणीत अशी ही मुगाची डाळ होणार आहे. डाळ बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला सर्वप्रथम कढीपत्ता घ्यायचा आहे, नंतर टोमॅटो, मुगाची डाळ, कोथिंबीर घ्यायची आहे थोडीशी, मीठ घ्यायचं आहे चवीनुसार, कूट घ्यायचं आहे, कूट थोडंच लागणार आहे, मोहरी घ्यायची, नंतर धनेपूड घ्यायची आहे, अंबारी पावडर आहे. तर एवढं साहित्य लागते. जर अजून काही साहित्य लागलं तर मी तुम्हाला सांगेलही. एक 1.5 पळी तेल टाकायचे, अर्धा चमचा मोहरी, छान असं तळसलं की त्यात तडतडायला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. असा कढीपत्ता आणि मोहरी जी आहे ती तडतडली की त्यात आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो जो आहे तो आपल्याला या तेलामध्येच असा पेस्ट केल्यासारखं बारीक करून घ्यायचा आहे. टेस्ट खूप छान येते. आणि थोडा वेळ झाकून ठेवायचे, 1-2च मिनिटं झाकल्यानंतर ओपन करायचे आपल्याला. तर पाहू शकता अशा प्रकारे होईल. आणि थोडंसं पळीने आपल्याला रगडायचे त्याला. त्यात नंतर डाळ टाकून घ्यायची, 1 चमचा मिरची पावडर आहे, धनेपूड टाकायची 1 चमचा, आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. छान असं सर्व मिक्स करायचे. आणि यात आपल्याला आता तिखट टाकून घ्यायचे, 1-1.5 चमचा ही तिखटच टाकायचे आपल्याला. कमी हवं तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हेही हलवून घ्यायचे. तिखट टाकल्यानंतर लगेचच आपल्याला पाणी टाकायचे. आणि हे जी सर्व प्रोसेस आहे ती आपल्याला लो फ्लेमवर करायची. जर हाय फ्लेमवर केली तर पाणी टाकल्यानंतर खूप तिखट फोडणी झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे पाणी टाकायच्या आधी आपल्याला जी प्रोसेस आहे ही लो फ्लेमवरच करायची आहे. आणि यात मी 2 ग्लास पाणी टाकणार आहे. 1 ग्लास टाकलेले आहे आणि आता दुसरा ग्लास टाकायचा आहे. तर 2च ग्लास पुरेसा आहे.
आता पाणी टाकल्यानंतर ही आपल्याला हलवून घ्यायचे. याला हाय फ्लेमवर छान अशी एक उकळी आणायची आहे की आपलं जे भाजी आहे ते रेडी होते. कोथिंबीर टाकायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे. आणि थोडंसं भाजी जी आहे ती उकळल्यानंतर आपल्याला यात मीठ टाकायचे. 1 चमचा मीठ टाकायचे. हलवून घ्यायचे. नंतरही थोडीशी उकळी आल्यानंतर यात आपल्याला कूट टाकून घ्यायचे. तर आता आपल्याला यात कूट टाकायचे. तुम्हाला भाजी जशी कमी जास्त पातळ लागेल त्याप्रमाणे तुम्ही यात कूट टाकून घ्या. तर पाहू शकता. तर भाजी आपली उकळल्यानंतर तयार झाली. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक शेअर करायचे. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायचे. तोपर्यंत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. बाय.